नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे Gm Today चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण pathardi तालुक्यातील श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथ मंदिराबद्दल माहिती जाणून घेऊया. श्री नवनारायणांनी श्रीकृष्णाच्या आदेशाने वेगवेगळ्या नाथांच्या रूपाने अवतार घेतला. त्याचप्रमाणे श्री प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला, म्हणून त्यांना कानिफनाथ हे नाव पडले. आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वांना माहीत नसलेली मढीतील माहिती, नाथांच्या ध्यानस्थ बसण्याची गुफेतील जागा व मढीतील इतिहास बघणार आहोत. अहमदनगरहून pathardi रोडवरील निवडुंगे हे गाव बेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तेथून तीन किलोमीटर अंतरावर मढी हे गाव आहे. पाथर्डीहून मढी हे गाव बारा किलोमीटर अंतरावर आहे. चैतन्य कानिफनाथ महाराज हे नाशिकवरून मढीला आले. त्यांच्या प्रवासामध्ये ते मिरी आणि तांबोलदेव या दोन ठिकाणी थांबले होते. पुढे त्यांनी मढीला येण्याचा प्रवास केला. नवनाथाप्रमाणेच कानिफनाथ महाराजांचा देखील मोठा शिष्य परिवार होता. कानिफनाथ मंदिर एक भव्य अशा किल्ल्याप्रमाणे एका टेकडीवर आहे. श्री चैतन्य कानिफनाथांच्या गडावर मुख्य गाभाऱ्यामध्ये नाथांचे पवित्र संजीवनी समाधी आहे. चैतन्य कानिफनाथ महाराजांनी फाल्गुन वद्य पंचमीला म्हणजेच रंगपंचमीला संजीवन समाधी घेतली, म्हणूनच रंगपंचमीच्या दिवशी मोठी यात्रा भरते. पाडव्याच्या दिवशी दक्षिण गंगा म्हणजेच गोदावरी नदीवरून पाणी कावडीने पायी चालत आणले जाते. ते पाडव्याच्या पहाटे समाधीवर वाहिले जाते. नंतर महाआरती केली जाते. या दिवशी कळसावर रेवड्यांचा प्रसाद देखील उधळला जातो. समाधी मंदिरामध्ये श्रीनाथांची संजीवन समाधी असून श्री कानिफनाथांच्या मनमोहक अशा संगमरवरी दगडाची मूर्ती तसेच नाथांचं वाहन असलेले पितळी घोडा व दत्तात्रयांची मूर्ती आहे. नाथांच्या गादी शेजारीच पूर्वेला श्री भगवान विष्णूचे मंदिर आहे. मंदिरा शेजारीच श्री हनुमंतरायांची मूर्ती आहे. मित्रांनो, समाधी मंदिराच्या दक्षिणेला डोंगरावर मच्छिंद्रनाथांचे संजीवन समाधी मंदिर दिसते. समाधी मंदिराच्या पश्चिमेला विठ्ठल रुक्माईचे मंदिर असून मंदिराखाली नाथांची साधना मंदिर आहे, जेथे जाण्याकरिता भुयार आहे. त्या साधना मंदिरामध्ये शिवलिंग व नंदी आहे. तेथे असलेल्या खिडकीमधून पश्चिमेकडील पाहणी करता येते. विठ्ठल मंदिराच्या उत्तरेला श्री नवनाथांचे मंदिर व पारायण ठिकाण आहे. समाधी मंदिराच्या उत्तरेला श्री भवानी मातेचे मंदिर असून तेथे डाळिंबाचे झाड आहे. त्या डाळिंबाच्या झाडाला भक्त काहीतरी संकल्प करून धागा बांधतात. तसेच गडावर नगरखाना, भव्य सभामंडप, श्री समाधी मंदिरावरील असलेल्या कळस, भगवान शंकराचे त्रिशूळ हे मुख्य आकर्षण आहे. नाथ संप्रदाय म्हटला की प्रामुख्याने समोर येतो तो म्हणजे हठयोग आणि शाबरी विद्या. अखंड भारत तसेच नेपाळ, इंडोनेशिया, मलेशियापर्यंत यांची ख्याती आजही आहे. भारताकडून अवघ्या जगाला मिळालेले अमोलिक असा हा योगा याचा उगम नाथ संप्रदायाच्या हठयोगातून आहे. चला तर मित्रांनो, ही होती श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथबद्दल छोटीशी माहिती. असेच काही इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.